नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच Bhatkanti Junction वर. बजरंग दल कोथरूड यांनी रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. तर आज आम्ही चाललो आहोत रक्तदान करायला. मित्रांनो, रक्तदान केलेच पाहिजे. आपल्या एका रक्तदानामुळे कोणाचा तरी जीव वाचू शकतो. तर आपण निदान सहा महिन्यांनी तरी रक्तदान केलेच पाहिजे. हीच खरी देशसेवा आहे आणि मानवता आहे. काय खाल्लं का? काय खाऊन आलाय?
लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमची प्रार्थना.